नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर दहावीला असाल आत्ता आणि दोन हजार पंचवीसची बोर्डाची परीक्षा देणार असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असतं, गणित विषयाच्या अनुषंगाने मित्रांनो ही चर्चा असणार आहे. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप गणिताचं नेमकं कसं असणार आहे, गणित भाग एक आणि दोनचं कसं असणार आहे त्यावर चर्चा करू. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला बोर्डाच्या परीक्षेत जर विचार केला केला तर शंभर गुण गुण जे आहेत ते आपल्याला गणित भाग एक आणि गणित भाग दोन असे दोन मिळून असतात. याच्यामध्ये दोन पार्ट पडतात. एक ऐंशी मार्काचा जो आहे तो लेखी परीक्षेचा भाग आहे, दोन भाग आहे. समजा आपण इथं एक पार्ट मधला लेखी परीक्षा, ओके, लेखी परीक्षा होते आणि त्याचबरोबर तुमचं अंतर्गत मूल्यमापन, अंतर्गत मूल्यमापन जे आहे ते होत असतं. ओके, आता या अंतर्गत मूल्यमापनामध्ये बघा, लेखी परीक्षेचा जर विचार केला, शंभर मार्क आपल्या हातात आहेत, शंभर पैकी शंभर मार्क मिळतात बऱ्याच मुलांना. शंभर मध्ये सुद्धा लेखी परीक्षा होते आणि अंतर्गत मूल्यमापन होतं. लेखी परीक्षेसाठी तुम्हाला ऐंशी गुण असतात आणि अंतर्गत मूल्यमापनासाठी आपल्याला वीस गुण असतात. दोन्ही गोष्टी नीट व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत, मी डिटेल्समध्ये सांगणार आहे मित्रांनो. दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अंतर्गत मूल्यमापनामध्ये सुद्धा तुम्हाला वीस पैकी वीस मार्क मिळाले पाहिजेत, ते कसे मिळू शकतात त्यावरती पण आपण चर्चा करूयात. आता लेखी परीक्षेचा जर विचार केला तर गणित भाग एक आणि गणित भाग दोन, बरं का, आपल्याकडे भाग एक आहे आणि भाग दोन आहे. ओके, आता या गणित भाग एक जो आहे तो चाळीस गुणांचा असतो आणि गणित भाग दोन जो आहे तो चाळीस गुणांचा, म्हणजे चाळीस अधिक चाळीस हे लेखी परीक्षेचे तुमचे ऐंशी मार्क झाले फिक्स, इथं काय प्रॉब्लेम नाही. लक्षात आलं तुमच्या, म्हणजे लेखी परीक्षा ऐंशी मार्काची होते, भाग एक चाळीस मार्क, भाग दोन चाळीस मार्क. आता या चाळीस मार्कांचं जे डिवायडेशन आहे ते नेमकं कसं होतं, या चाळीस मार्कांच्या स्वरूप कसं असतं त्यावरती आपण चर्चा करूयात. पण तत्पूर्वी अंतर्गत मूल्यमापनावरती खूप महत्त्वाची चर्चा होणं गरजेचं आहे. अंतर्गत मूल्यमापनामध्ये दोन गोष्टी आहेत, दहा मार्क आणि दहा मार्क. दहा मार्क जे आहे ते एम सी क्यूची टेस्ट म्हणजे शाळेत परीक्षा घेतली जाईल आणि दहा मार्क जे आहे ते गृहपाठाचे असतात. लक्षात घ्या बरं का, दहा मार्क गृहपाठाचे असतात. तुम्हाला गृहपाठाच्या ज्या काही वह्या शाळेमधून दिल्या जातील त्या वह्या नीट समजून घ्यायच्या, त्या सगळ्या वह्या व्यवस्थित कंप्लीट करून द्यायच्या, तिथं दहा पैकी दहा मार्क मिळतील. हे दहा मार्क हातातलेच आहेत, हे दहा मार्क अजिबात कुठल्याच विद्यार्थ्याचे जाणार नाहीत आणि गेले पण नाही पाहिजेत. इथं ten out of ten ten marks तुम्हाला मिळालेच पाहिजेत कुठल्याही परिस्थितीमध्ये. ओके, हे लक्षात आलं तुमच्या. आता हे गृहपाठाचे दहा मार्क जे आहेत त्याच्यातले पाच मार्क जे आहेत गणित भाग एकला असतील आणि पाच मार्क गणित भाग दोनला गृहपाठाचे असणारे, हे लक्षात घ्यायचं. ओके, त्यानंतर दुसरा मुद्दा जर आपण बघितला या ठिकाणी, दुसरा पॉईंट आपल्याकडे असा आहे की इथं M C Q, M C Q म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, म्हणजे शाळेमध्ये एक परीक्षा घेतली जाईल मल्टिपल चॉईस क्वेश्चनची आणि त्या परीक्षेमध्ये पाच मार्क तुम्हाला गणित भाग एक आणि पाच मार्क गणित भाग दोनला असणार आहे. असे या ठिकाणी इथं तुमचे दहा मार्क होतील. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, लेखी परीक्षा ऐंशी मार्काची असणार आहे आणि अंतर्गत मूल्यमापन वीस मार्काचं. ऐंशी मार्काच्या परीक्षेमध्ये गणित भाग एक आणि भाग दोन चाळीस चाळीस मार्काचे पेपर असतात आणि वीस मार्क जे अंतर्गत मूल्यमापनाचं होतं त्यामध्ये दहा मार्क मल्टिपल चॉईस क्वेश्चनचा पेपर होतो आणि दहा मार्क गृहपाठाला असतात. ओके, गृहपाठाचे दहा मार्क पाच पाच, गणित भाग एक पाच, गणित भाग दोन पाच मार्काला असणार आहे.
आणि इथे तुम्हाला एम सी क्यूची जी काही परीक्षा घेतली जाईल, शाळेमध्ये एक टेस्ट घेतली जाईल ज्याच्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतात, म्हणजे एक प्रश्न त्याचे चार ऑप्शन्स असतात. अशा प्रकारे बहुपर्यायी प्रश्नांची एक परीक्षा सोपी असते, तिथं तुम्हाला मिळू शकतात. इथे तुम्हाला कसेही वीस पैकी वीस मार्क मिळालेच पाहिजे, त्यासाठी जास्त काय स्ट्रगल करावं लागणार नाहीये मित्रांनो. तुम्हाला इथं वीस पैकी वीस मार्क मिळू शकतात आणि ते मिळालेच पाहिजे. ठीक आहे, आता आपण काय करू, हे गणित भाग एक आणि दोनचे हे जे चाळीस मार्क असतात ना आपल्याला, चाळीस मार्काचा जो पेपर आहे याचं नेमकं मूल्यमापन कसं असतं, हे स्वरूप कसं असतं त्यावरती आपण चर्चा करूयात. पण ही चर्चा पुढे नेण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा. आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, मी गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओ बनवलेले आहेत पहिल्या दुसऱ्या प्रकरणाच्या सराव संचांच्या, तर त्याचे लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्यात, त्या एकदा तुम्ही बघून घेऊ शकता. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा लगेच. ठीक आहे, नंतर तर आता पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी बघूयात. हे प्रश्नपत्रिकेचं जे काही स्वरूप आपल्याला या ठिकाणी दिसतंय गणित भाग एक आणि दोनचं, तर ते बघूयात. बघा, गणित भाग एक आणि गणित भाग दोन दोघांचं सुद्धा प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सारखं असणार आहे. या दोघांच्या सुद्धा प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपामध्ये कुठल्याही प्रकारचा एक फरक नसणार आहे, सारखं असणार आहे, सेम असणार आहे, काहीच फरक नाही आहे. त्याच्यामुळं दोघांसाठी असंच प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असणार आहे. आता याच्यामध्ये बघा, प्रश्न पहिल्याचा जर तुम्ही विचार केला, हा जो पहिला जो प्रश्न आहे ना हा खूप महत्त्वाचा आहे, जिथं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. प्रश्न पहिल्यातला जो ए आहे आणि बी, प्रश्न पहिल्यामध्ये ए आणि बी असे दोन उपघटक असतात. ए चा जर विचार केला तर ए मध्ये तुम्हाला बहुपर्यायी प्रश्न असतात, म्हणजे चार प्रश्न असतात, चार पैकी चारही सोडवायचे, चार मार्काचे बहुपर्यायी, म्हणजे एक प्रश्न दिला जाईल त्याचे चार ऑप्शन्स तुम्हाला दिले जाईल. एकदम सोपा आहे, इथं चार पैकी चार पडू शकतात. आणि प्रश्न क्रमांक पहिल्यातला बी जो आहे तो एक एक गुणांचे तुम्हाला प्रश्न असतात, एक एक गुणांचे प्रश्न चार असतात, सोपे सोपे प्रश्न असतात. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला चार अधिक चार एकूण आठ मार्क असतात आणि ह्या आठ मार्कांपैकी तुम्हाला आठ मार्क बोर्डाच्या परीक्षेला पडू शकतात, सोपे प्रश्न असतात. यांची तयारी कशी करायची, जर तुमच्या पुस्तकामध्ये जे संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत ना, त्या संकीर्ण प्रश्नसंग्रहामधले सगळे बहुपर्यायी प्रश्न जर तुम्ही समजून घेतले तर इथं तुम्हाला आठ पैकी आठ मार्क पडू शकतात. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे त्याच्यामध्ये बघा, दुसऱ्यातला ए आणि बी, दुसऱ्यामध्ये सुद्धा ए आणि बी आहे, हा सुद्धा सोपा आहे. ए मध्ये काय असतं, तीन पैकी दोन कृती करा, हा प्रश्न कृतीवर आधारित असतो. कृतीवर आधारित असतो म्हणजे काय, याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे, म्हणजे प्रश्न दिला जाईल आणि मध्ये रिकाम्या जागा दिल्या जातील, मध्ये काही चौकटी पूर्ण करायला सांगितल्या जातील. ऍक्टिव्हिटी बेस बेस तीन प्रश्न असतील, तीन पैकी दोन सोडायचे सोडवायचे, तिथं तुम्हाला चार पैकी चार मार्क कसे मिळू शकतात. आणि इथं पाच पैकी चार प्रश्न सोडवायचे, प्रश्न दुसऱ्यातला बी, बरं का. इथं तुम्हाला हे दोन दोन मार्काचे प्रश्न असतात बरं का. दुसऱ्यातला ए जो आहे ना, कृती तीन असतात दोन दोन मार्काच्या.
त्यापैकी दोन सोडवायचे आहेत. आणि दुसऱ्यातला बी जो आहे ना पाच प्रश्न असतात, दोन दोन मार्काचे पाच प्रश्न असतात, त्याच्यापैकी चार सोडवायचे आहेत, म्हणजे आठ मार्क मिळतील. आठ आणि चार किती होतात, बारा, म्हणजे हे बारा मार्क. ॲक्च्युअलमध्ये हे बारा मार्क पण तुमच्या हातातले आहेत. तसं बघायला गेलं ना पहिला आणि दुसरा प्रश्न खूप सोपा असतो, ज्याच्यामध्ये बारा आणि आठ वीस मार्क मिळू शकतात, म्हणजे तुमच्या चाळीस पैकी वीस मार्क तुमच्या हातातले असतात, हे जाऊ शकत नाही. आणि त्या वीस मधला हा जो प्रश्न क्रमांक तिसरा आहे ना त्याच्यातले हे तीन मार्क सुद्धा हातातले असतात, म्हणजे तेवीस मार्क तुमच्या हातातले कसे असतात सांगतो. प्रश्न तिसरा जो आहे त्याच्यामध्ये ए दोन पैकी एक कृती करा, म्हणजे प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए आणि तिसऱ्यातला ए या दोघांमध्ये सुद्धा कृती करायच्या आहेत. कृतीवर आधारित प्रश्न, प्रश्न सोडवून दिलेला असतो अर्धा, त्याच्यातल्या काही चौकटी आपल्याला पूर्ण करायच्या असतात, म्हणजे हे तीन मार्क हातातले असतात. आणि प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला तिसऱ्यामध्ये आपण बघितलं ए आणि बी असे दोन उपप्रश्न असतात. ए मध्ये कृती करायच्या दोन पैकी एक तीन मार्काला असते, आणि जो बी आहे त्याच्यामध्ये चार पैकी दोन प्रश्न सोडवायचे, चार प्रश्न दिले जातात त्याच्यातले फक्त दोनच सोडवायचे, तीन तीन मार्काचे असतात, दोन सोडवले की सहा मार्क, म्हणजे हे नऊ मार्क. म्हणजे प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे त्याच्यामध्ये सगळे तीन तीन मार्कांचे प्रश्न असतात, नऊ मार्क मिळू शकतात. आता प्रश्न चौथा जो आहे ना तो जरा डोक्याला ताप देणारा असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय तीन पैकी दोन प्रश्न, चार चार मार्काचे प्रश्न असतात इथं. या चार चार मार्कांच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला तीन पैकी कुठलेही दोन प्रश्न सोडवायचे असतात. ओके, तीन पैकी दोन सोडवले की तुमचे इथं आठ मार्क असतात. आता बघा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिला सगळे एक एक मार्काचे प्रश्न आहेत, दुसऱ्यामध्ये सगळे दोन दोन मार्काचे प्रश्न आहेत, तिसऱ्यात सगळे तीन तीन मार्काचे, चौथ्यात सगळे चार चार मार्काचे. पण पाचवा जो प्रश्न आहे त्याच्यात काय पाच मार्काचे प्रश्न नसतात, त्याच्यापैकी दोन प्रश्न पैकी एक प्रश्न सोडवायचा आहे, तिथं तुम्हाला तीन मार्क असतात. हे काय असतात, कृतीवर आधारित असतो. हा कृतीवर आधारित नाही, हा जो प्रश्न आहे ना तो हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न असतात, जास्तीत जास्त पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न असतात याच्यामध्ये प्रश्न क्रमांक पाचव्यामध्ये शक्यता असते. ओके, तर अशा प्र-, परंतु पुस्तकाच्या बाहेरचे जरी असले तरी ते प्रश्न पुस्तकातील कन्सेप्टवर आधारित असतात. त्याच्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याला जर पुस्तकातला कन्सेप्ट नीट समजले असतील तर त्याला हे सोडवताना काही अडचण येणार नाही पाचवा प्रश्न. तर अशा प्रकारे हे प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे ते आपण समजून घेतलेलं आहे इयत्ता दहावीचं गणित भाग एक आणि दोनचं. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. व्हिडिओ नक्कीच आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर जॉईन नसेल केला तर आत्ताच जॉईन करा. व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी दहावी बोर्ड परीक्षेशी रिलेटेड इम्पॉर्टंट अपडेट्स जे आहेत त्या तुमच्याशी शेअर करत असतो, एज्युकेशनल मटेरियल शेअर करत असतो. ठीक आहे, बाय मित्रांनो, धन्यवाद.